अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, येत्या 17 एप्रिलला आहे रामनवमी आणि माझ्याकडून तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला आपण रामनवमी साजरी करत असतो. तर अनेक ठिकाणी खूप मोठ्या उत्साहात, खूप मोठ्या आनंदात ही रामनवमी साजरी केली जाते. बघा, रामनवमीच्या दिवशी आपल्याला आपल्या राशीनुसार प्रभू श्रीरामांच्या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की राम या शब्दासारखा पवित्र शब्द अख्ख्या ब्रह्मांडात नाही. जो पण व्यक्ती अखंड रामनाम घेतो त्याला त्याच्या आयुष्यात कोणत्याच संकटाला सामोरं जावं लागत नाही किंवा जी पण पापकृत्य त्याने केलेली आहेत त्या सगळ्या पापातून त्याची मुक्तता होते, त्याला मोक्षप्राप्ती होते. त्याचबरोबर पुण्याचा साठा त्याचा वाढत जातो. त्याच्या घरामध्ये अखंड सुख समृद्धी ऐश्वर्य नांदतं. प्रभू श्रीरामांचा कृपा आशीर्वाद त्याच्या पाठीशी अखंड असतो असं म्हटलं जातं. बघा, कधी कधी असं आपण म्हणतो की माझ्या आयुष्यात आता रामच उरलेला नाही, म्हणजेच काय, माझ्या आयुष्याला आता अर्थच नाही. बघा, सगळं चांगलं असून देखील आपल्या आयुष्यात अशी वेळ येते की म्हणजे आयुष्य संपून टाकावं की काय, किंवा जीवन नकोसं वाटतं, जीवन संपून टाकावं असं वाटतं. सगळं चांगलं असतं पण कुठेतरी आपलं ध्येय आपल्या आयुष्यात नसतं किंवा एक प्रकारची बेचैनी आपल्या आयुष्यात असते, मन अशांत असतं, सगळं व्यवस्थित असतं पण एक प्रकारची काळजी आपल्याला लागलेली असते. तर अशा व्यक्तीने अखंड रामनाम घ्यावं असं म्हटलं जातं. तर का बघा, ज्या रामनामाने हलाहल प्राशन केलेला महादेवांच्या शरीराचा दाह कमी केला तेच रामनाम आपल्या मनाची देखील शांतता करेल, आपलं मन देखील शांत करेल असं म्हटलं जातं. तर रामनवमीच्या दिवशी आपण अनेक सेवा करणारच आहोत. कोणी रामरक्षा म्हणेल, कोणी संकल्पयुक्त सेवा करेल. तर याच सेवेसोबत आपल्या राशीनुसार आपल्याला प्रभू श्रीरामांच्या काही मंत्रांचा जप करायचा आहे. बघा, आपल्या अनेक दिवसांच्या इच्छा असतात, मनोकामना असतात, त्या पूर्ण होत नाहीत, पण त्याच इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रभू श्रीरामांचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या राशीनुसार काही मंत्रांचा जप करायचा आहे. तर तुम्ही हा नाम जप कराल, म्हणजे तुमच्या राशीनुसार जो पण मंत्र आहे त्या मंत्राचा जप तुम्ही रामनवमीच्या दिवशी कराल तर तुमची जी पण इच्छा आहे, जी पण मनोकामना आहे ती प्रभू श्रीराम नक्कीच पूर्ण करेल, नक्कीच त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर मेष राशीच्या आता राशीनुसार कोणता मंत्र आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, मेष राशीच्या लोकांनी कोणत्या मंत्राचा जप करायचा आहे. तर मेष राशीच्या लोकांनी ओम परमात्मने नमः या मंत्राचा जप करायचा आहे. वृषभ राशीच्या लोकांनी ओम परस्मै ब्रह्मणे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर मिथुन राशीच्या लोकांनी प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ओम यज्ञवने नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कर्क राशीच्या लोकांनी ओम पितवसे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सिंह राशीच्या लोकांनी इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी ओम हरये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांनी कोणता जप करायचा आहे तर कन्या राशीच्या लोकांनी ओम राम सेतुकृते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तूळ राशीच्या लोकांनी ओम राहावाय नमः किंवा ओम राघवाय नमः, सॉरी ओम राघवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. वृश्चिक राशीच्या लोकांनी ओम आदिपुरुषाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. धनु राशीच्या लोकांनी ओम पराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मकर राशीच्या लोकांनी इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी ओम परगाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर कुंभ राशीच्या लोकांनी ओम महोदराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मीन राशीच्या लोकांनी ओम ब्रह्मणाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर हे सगळे मंत्र तुमच्या तुमच्या राशीनुसार तुम्ही तुमच्या लक्षात आले असतील. मी इथं साईडला पण देईन. पण तुम्ही जी पण सेवा करणार आहात, जी पण रामनवमीच्या दिवशी जी पण सेवा तुम्ही करणार आहात त्या दिवशी ही सेवा तुम्ही 100% करा. 100% तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होईल. आता हे मंत्र तुम्हाला किंवा ही सेवा कधी करायची आहे बघा, रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, सुशोभित व्हायचं आहे. जी पण तुम्ही पूजा करणार आहात, अर्चा करणार आहात, प्रभू श्रीरामांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची आहे, गोड नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जी पण तुम्ही सेवा करणार आहात ती सेवा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्या राशीनुसार जो पण मंत्र आहे, आता वृषभ राशीचा म्हणजे वृषभ राशीच्या लोकांचा कोणता मंत्र आहे तर ओम परस्मै ब्रह्मणे नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. ज्यांची जी रास आहे त्यांच्या त्या राशीचा मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. 100% तुम्ही या मंत्राचा जप रामनवमीच्या दिवशी कराल तर 100% तुम्हाला म्हणजे जी पण तुमची इच्छा असेल, मनोकामना होईल ती 100% पूर्ण होईल. प्रभू श्रीरामांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. तर अगदी छोटीशी माहिती होती, तुम्ही नक्की ही सेवा करा. आता ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, ज्यावेळी पण तुम्हाला शक्य असेल त्यावेळी नक्की ही सेवा करा, आवर्जून करा. 100% तुम्हाला चांगले अनुभव येतील, चांगलाच रिझल्ट येईल. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ.